Hello friend, मी अतुल पवार, व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. रात्री नऊ वाजता लॉग इन केले, आता वाजले साडेबारा आणि मी करत आहे नाईट शिफ्ट. इथं काम चालू आहे माझं, तुम्ही बघू शकता. आणि आहे सकाळी सहा वाजेपर्यंत लॉग इन आहे माझं. बघू आता, झोप तेवढी गेली नाही पाहिजे, भरपूर जेवण केले काल रात्री. नमस्कार मित्रांनो, आत्ता मी पंचायत केले आणि आता मी चाललो आहे खाली. तर खाली म्हणजे थोडं गार वातावरण चालू आहे. आज रनिंग करायला जातो आहे का माहीत नाही, पण शूज वगैरे घालून जाणार आहे. त्या टायमिंगला बघू, मनात आलं तर पळूही शकतो, नाहीतर काय थोडं वॉकिंग वगैरे करून येतो मी. चला जाऊया आपण खाली. तर एक गोष्ट सांगायची लक्षात न राहून गेली की ब्रह्ममुहूर्तमध्ये आंघोळ करणं खरंच खूप फायद्याचं आहे. मी डेली करतो आंघोळी. डेली म्हणजे आता सहा महिने झाले मी नाईट शिफ्टमध्ये काम करतो. त्या दिवसापासून तर मी जेव्हा नाईट शिफ्टमध्ये काम असतं त्या टायमिंगला तर मी करतोच, तसंच वीक ऑफ दिवशी फक्त करत नाही. तर तुम्ही लोकांनी सुद्धा ही चांगली सवय अंगी बाळगायला पाहिजे, खरंच चांगली ही गोष्ट. मित्रांनो, मी बाहेर आलो इकडं आणि त्या तिकडे त्या तिकडे साईडला माणसं उभं राहिलीत, कारण एवढं लवकर कामाला जाणारी माणसं आहेत आणि सकाळी सहा वाजता एस टीची वाट बघतात. एस टी म्हणजे पी एम टी वगैरे काय असेल ते, त्याची वाट बघत आहेत. आपण बघू शकता एवढ्या लवकरही माणसं उठू शकतात आणि येऊ शकतात कामासाठी, फक्त व्यायामासाठी तर आजकाल कोण उठत नाही, फक्त कामासाठी माणसं उठतात. तर बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीराकडे लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं शरीरच आहे आपलं. साडेसहा वाजलेत, पण तरी आमच्या एरियामधले अजून माणसं पण उठली नाहीत, सगळेजण झोपलेत का थंडीमुळे. आणि थंडी पण भरपूर आहे सध्या. सकाळ सकाळची जी एनर्जी दाखवायला पाहिजे ती लोकं काय दाखवत नाहीत. एक किराणा माझं दुकान तेवढं उघड आहे लवकर, मित्रांनो लवकर ओपन केले ते, चांगले नवीनच आहे त्याचं पण दुकान. बघू, भेटू आपण त्याला.